राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या तुमचे ओबीसी सेलच्या संघटक सचिवपदी निवड झाली आहे, काय सांगा?
प्रथमतः मी शरद पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि त्याच्यानंतर जयंत पाटील साहेबांचे, जितेंद्र आव्हाड साहेबांचे आणि महबूब भाईचे आणि शिवराज बांगर साहेबांचे आणि महाराष्ट्राचे आमचे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष यांचे मनापासून आभार मानतो. ते करून मला विश्वासात घेऊन मला पद दिलं, त्यांचे मनापासून आभार आहे.
याआधी तुम्ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात काम केलेलं आहे, काय अनुभव आहे?
माझा अनुभव म्हणजे भरपूर दिवसापासून मी कामाचं याचं स्वरूप म्हणजे मी असं कोणाला कनेक्ट झालं, पण मला हे पक्ष पहिल्यापासून पवार साहेबावर विश्वास आहे. सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांसोबत ते 100% पैकी काम करते. तळागाळातले म्हणजे बारीक बारीक छोट्या छोट्या समाजामधले लोक ते निवडून काढून त्यांना काहीतरी यशस्वी करण्याचं बळ देतात.
आपण एका छोट्या जातीतून आता ओबीसी सेलच्या तुम्ही प्रदेश संघटकपदी निवड झालेली आहे. यासाठी आता तुम्ही तुमच्या समाजात काय मेसेज द्याल?
माझ्या समाजात एवढा मेसेज आहे ओबीसी समाजामध्ये, जे करून आता कुणी गुन्हेगार म्हणतंय, कुणी कोणाचं काय खोटे गुन्हे करणं हे करणं आणि असं काही नाही. समजा समजा कुणी खोटे गुन्हे का करतेत, कुणी कुणी आमच्या समाजाला जे धब्बा लागलाय, चोरी करणारा समाज आहे, असा समाज आहे, पण हे सर्व चुकीचं आहे. करणाऱ्याच्या बी काहीतरी मजबुरी असते, त्याच्यामुळे ते करत. त्याला एकाने केलं म्हणजे समजानेच केल्यासारखं नाही. आणि विशेष म्हणजे का मुद्दात माझ्या घरामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, मास्तर आहेत, समजा प्रकाराचे चांगल्यापैकी सुशिक्षित लोक बी येतात.
आता तुम्ही बीडमधून आलात, बीडमध्ये शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत, त्यांच्याशी तुम्ही काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत काही काम केलेलं आहे?
हो, मी त्यांच्यासोबत 2019ला पण काम केलेलं आहे आणि आता पण काम केलेलं आहे. मी एकनिष्ठ राहिलेलो आहे आणि प्रामाणिकमध्ये न कोणा न स्वार्थपणा मी काम केलेलं आहे भैयांचं बी.
आता नगरपालिका निवडणूक झालेली आहे, त्यानंतर आता फेरबदल प्रत्येक ठिकाणी फेरबदल होत आहेत, त्याच अनुषंगाने तुमची देखील आता संघटकपदी निवड झालेली आहे. आता याबाबत तुम्ही आता पुढचं तुमचं व्हिजन काय असणार आहे?
म्हणजे काय, ओबीसी समाजामधून जे काही ओबीसी समाजासाठी करता येईल तेवढं मी प्रयत्न करणार आहे आणि जेवढ्या माझ्या ओबीसी समाजासाठी निधी आणता येईल मुख्यमंत्री साहेबाकडून, सरकारकडून, तेवढा प्रयत्न मी माझा भरपूर करणार. तेवढं मी ओबीसी समाजासाठी जे समाज समस्या लाभले जाते आणि जे लाभ भेटेल ओबीसी समाजासाठी, गोरगरीब खाले जनतेसाठी, माझ्या मायबाप जनतेसाठी, समजासाठी मी ते जेवढं आणता येईल तेवढं आणणार.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट कुठं पाहायला गेलं तर आता बऱ्यापैकी आता बीडमध्ये तरी चांगलं हे वर्चस्व आहे. मात्र इतर ठिकाणी ओबीसीचं म्हणजे आता मराठा ओबीसी वाद आपल्या बीडमध्येच जास्त पाहायला मिळतोय, त्याबद्दल काय काम कराल?
काय हो, आपलं जे काम आहे ओबीसी साठी जे काम कराय, मराठा आणि ओबीसीचं ह्याच्यात काही हे नाही, बहीण भाऊ भावाभावासारखे राहिलेत. पण काही लोक थोडं अफवा करून हे करून एकामेकाला ट्रोल करून हे काय हे करा, मला मला एक काम करायचंय, मला हे जे ओबीसी मराठा असं नाही, मला ओबीसी साठी काय काम करायचंय त्या कामाच्या स्वरूपात मला माझं जेवढं माझ्याने काम होईल, मी जात भेद बघणारा माणूस नाही, माझं 18 पकड जातीच्या मध्ये वागलेला माणूस आहे, मी तळघरातला आहे. माझी अपेक्षेच्या पलीकड मला पद जे विश्वास टाकून दिलेलं आहे त्याच्यामुळं मला मला असं मी खालच्या लेवल पासून तर वरच्या लेवल पासून मला समदेही लोक माहित, मला मी जात ही धरून चालेल, जात धरून चालेल तर माझी अत्यंत एकदम छोटी जात आहे. मी जात भेद धरून कधी केलं नाही, मी 18 पकड जातीच्या सोबत राहून काम करतोय.
आता ओबीसीला काय मेसेज द्याल तुम्ही?
माझ्या ओबीसीला मेसेज काय नाही, मला त्याने जे विश्वास टाकला माझ्यासारख्या एकदम सर्वसामान्य पोरावर, तरुण पोरावर, जे साहेबांनी <clears throat> आदेश दिलेला आहे तरुण पोरांना विश्वास टाका हे करा, तर ते विश्वासाला मी कधीच तडा लावून देणार नाही. मी जेवढं काम करता येईल ओबीसी समाजासाठी मी तेवढं काम करणार आणि जे जे मला करता येईल, जे माझ्या अपेक्षेने मला, मी छोटासा असून मला जेवढ्या अपेक्षा असतील मी तेवढ्या पद्धतीने तेवढ्याच ताकदीने काम करणार. किंवा अन्याय कोणावर होऊन देणार नाही आणि कोणाचा अन्याय कोणाला गोरगरीब जनताला मी कोणाचा अन्याय होऊन बी देणार नाही आणि दोन्ही करण्याची क्षमता बी केली तर त्यासाठी मी रस्त्यावर उतरायचं काम करणार.
आपल्यावर ओबीसीची जबाबदारी दिलेली आहे, कशा पद्धतीने हे जबाबदारी पार पाडाल?
जबाबदारी म्हणजे ओबीसी समाज नाही, 18 पकड जाती समाजाचा मी त्यांच्यातून वावरलेलो आहे आणि तळागाळापासून मला समजा समाजाला मी धरून चालतोय. असं काय नाही म्हणजे म्हणजे ओबीसी बाकीच्या समध्या गोरगरीब जनता जे तरुण आहेत त्याला जी MSCIDC जे उपलब्ध शासनाकडून करून देता येईल तेवढं मोफत आणायचं काम करेन मी. आणि ज्याला ज्याला बी असं शिकण्याची अपेक्षा आहे हे करायचं त्याला जेवढी मदत करता येईल, ओबीसी समाजच नाही असे 18 पकड जातीचे कुठल्याही बी समाजासाठी मी काम करायचं उपलब्ध जसं शासनाकडून आणता येईल तेवढं आणणार आहे.